खासदार विशालदादा पाटील.
२८१ मिरज मतदारसंघाच्या congress पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे, शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बेडग व आसपासच्या पंचक्रोशीतील गावातले उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, मित्र, सर्वात प्रथम तर 5-6 महिन्यापूर्वी झालेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अपक्ष असताना सुद्धा तुम्ही सर्वांनी मला खूप मोठी प्रेमाची साथ दिली आणि त्या साथीमुळे तुमचा खासदार म्हणून मला लोकसभेत तुम्ही सगळ्यांनी पाठवलं, ह्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी वैयक्तिकरित्या मनापासून आभार मानतो. लोकसभेला आपण खासदार म्हणून गेलो, मला एक जबाबदारी होती की खासदार म्हणून आपण जात असताना लोकांचे प्रश्न मांडायसाठी आपण पाठवलेला आहे, तिथं आपण भांडून बोललं पाहिजे. 550 खासदार त्या सभागृहात असतात आणि 550 लोकात प्रत्येक वेळेलाच बोलायला संधी मिळते असं नाही, पण संधी ही आपल्या मनातून जर मागितली तर कधी कधी आपल्याला चांगली संधी मिळत असते. आणि म्हणून गेल्या 10 वर्षात जेवढे मिनिट किंवा जेवढे वेळ 10 वर्षात माजी खासदारांना त्या ठिकाणी बोलायला ते उठले होते, त्याच्याहून दुप्पट तिप्पट मी फक्त एका अधिवेशनातच त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचे मुद्दे मी प्रामाणिकपणे मांडू शकतो. महिलांचे प्रामुख्याने विषय होते, मराठा आरक्षणाचा विषय होता, धनगर आरक्षणाचा विषय होता, आपल्या मिरजेला रेल्वे गाड्या वाढवायचा प्रश्न होता, रेल्वे नेटवर्क आपल्या सांगली जिल्ह्यात वाढवायचा प्रश्न होता. या ठिकाणी एखादं दवाखाना, मोठा शासकीय दवाखाना जेणेकरून दिल्लीला जे औषध उपचार होतात ते आपल्या सांगली जिल्ह्यात यावेत ह्यासाठी हा प्रश्न होता. म्हैसाळच्या पाण्याचा प्रश्न होता, टेंभूच्या पाण्याचा प्रश्न, त्याला निधी द्यायचा प्रश्न होता. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी मी लोकसभेत फक्त एका अधिवेशनात मांडू शकतो. तुम्ही गेले 15 वर्ष एक व्यक्ती आमदार म्हणून निवडून देता, 15 वर्ष, दरवर्षी 3-4 अधिवेशन असतात. 15 वर्षात 50-60 अधिवेशन झाले असतील. प्रत्येक अधिवेशन किमान 20 दिवस चालते, म्हणजे 1000 ते 1500 दिवस त्या विधानसभेत तुमचा आमदार बोलला पाहिजे होता. 15 वर्ष आमदार असलेला व्यक्ती तुम्ही कधी बोलताना एकदा तरी तुमचा मुद्दे मांडताना बघितलाय का? तुम्ही म्हणता विकास झाला, विकास झाला.
तुम्ही आता अनेकदा या व्यक्तीला निवडून दिलं म्हणजे 15 आणि 5 20, 5 वर्ष जतचा आमदार राहून परत 15 वर्ष तुमचा राहून आणि 5 वर्ष म्हणजे 20 वर्ष तुमचा आमदार म्हणून तुम्ही जर निवडून देणार असाल, विचार करा, vasantdada सुद्धा सांगलीचे 20 वर्ष आमदार नव्हते. ह्या व्यक्तीनं तुमच्या घरात सगळे सोन्याची बागीचा म्हणा, सोन्याचे गालीचा म्हणा, पैसेच पैसे. तुमच्या पोरींच्या लग्नात तुम्ही कोट कोट रुपये खर्च केला असणार. तुमच्या प्रत्येकाच्या घरात 5-5 6-6 मजली स्लॅबच्या इमारती बांधल्या असणार. एका व्यक्तीला 20-20 वर्ष तुम्ही संधी देता आमदार म्हणून, तुमच्या आयुष्यात किती मोठा बदल केला असला पाहिजे. या बेडगेत सुद्धा किती मोठा विकास व्हायला गेला पाहिजे असला. अशा व्यक्तीला 20-20 वर्ष आता आमदार राहून पुन्हा 5 वर्ष तुमच्याकडे येतो, मला आणि एकदा आमदार करा, आणि आपण निवडून दिला म्हणजे एकच ह्यातलं उत्तर आहे की कामाशी कुणाचं काही घेणं देणं नाही, पैसे टाकले की मतं मिळतात. आणि ही एकदा जर समज राजकीय लोकांची झाली तर पुढे विकास व्हायचा बंद होणार. निवडणूक आली तर तुम्हाला पैसे द्यायचे, मतं विकत घ्यायची, कुठून पण कुठे येऊन उभा राहायचं. तुमच्या तालुक्याचा संबंध नाही, तुमच्या मतदारसंघाचा संबंध नाही, बाहेरच्या तालुक्यातला व्यक्ती इथं येतो, पैसे टाकतो, निवडून जातो. 15-20 वर्ष आमदार राहून सुद्धा अजूनही मिरज मतदारसंघात राहायला देखील हा व्यक्ती आलेला नाही. त्याला मिरज गचाळ वाटते, चांगलं वाटत नाही. अरे बाबा, तुझीच जबाबदारी होती मिरज चांगली करायची, 20 वर्षात करू शकला नाहीस. आता पुन्हा मत का पाहिजे? तर मला परत परत त्याला परत मंत्री व्हायचं आहे, कोट्याधीशाचा अब्जाधीश राहायला व्हायचं ते व्हायचं आहे. ही जनतेची फसवणूक किती दिवस होणार? मराठा आरक्षणाश्री आज तरुण पोरांना शिक्षण मिळणार, तरुण पोरांना नोकऱ्या मिळणार. धनगर आरक्षणाच्या विषयाश्री लोक रस्त्यावर उतरतात, त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावायचं काम फक्त भाजपने केलं. काहीतरी करून भांडणं लावायची आणि सत्तेत राहायचं, ह्याच्या पलीकडे ह्या भाजपच्या सरकारने काहीही केलेलं नाही. या निवडणुकीचा तोच डाव होता. राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेत भांडणं लावून सोडायची म्हणजे उमेदवार दोन चार उभारतात आणि परत आपला त्यातनं नंबर काढायचा.
आता योगायोग असा झाला की जागा शिवसेनेला गेली, काँग्रेसला मिळाली असती तर आमच्या आमच्या राजकीय भांडणात विश्वजित कदमाला जागा मिळाली असती, जयंत पाटलांनी विरोध केला असता, जयंत पाटलांना उमेदवार मिळाले असते, विश्वजित कदमांनी विरोध केला असता. आता योगायोग सगळं जुळून आलं, शिवसेना जागा मिळाली म्हणून सगळेच कामाला लागले आणि ती मिळाली, ती मिळाली अशा व्यक्तीला मिळाली जो तुमचा भूमिपुत्र आहे, तुमचा स्थानिक उमेदवार आहे आणि एका गरीब कुटुंबातला सामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे. त्या मोठ्यांनीच निवडून जायचं का? आता मी पण 4 वर्षांनी काम नाही केलं, तुम्ही प्रत्येक वेळी असंच निवडून द्यायचं. 20-20 वर्ष आमदार राहिल्यावर कोट्यधीश झाला, आपल्या घरात आपल्या आयुष्यात काहीच बदल झाला नाही, ह्यांनाच परत निवडून द्यायचं. एखादा सामान्य गरीब कुटुंबातला पोरगा तुमच्या पुढे निवडणुकीला उभा आहे, त्याला आपण का निवडून देऊ नये? तानाजीदादा सातपुते सारखा आपल्या पक्षाशी आपल्या विचाराशी प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी या ठिकाणी महाविकास आघाडीने दिलेली आहे. अशा एका तरुणाला आपण का म्हणून संधी देऊ नये? पण कोण मी निवडून येणारच आहे, पण मत न देऊ पैसे आपल्याला मताला वाटायला भाजप येणारच आहे. कारण एवढा भ्रष्टाचार केलाय, कमवलं तर तुमच्या आमच्या खिशातले एवढे कापले पैसे निवडणुकीत 2-5% खर्च करतात, बाकीचे घरातच जातात त्यांच्या. ह्या वेळेला आपण निर्णय करायचा की फक्त पैसे देणाऱ्याला मतदान करायचं की एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला आमदार करून बघायचं. कदाचित ह्या सामान्य माणसाला आपल्या अडचणी समजत असतील, कदाचित हा सामान्य माणूस आपल्या आयुष्यात काहीतरी बदल आणू शकेल. प्रत्येकाला कोट्यधीश व्हायची इच्छा नसते, काही लोकांना सामाजिक काम करायची एक आवड असते आणि त्या आवडीतनं हा या ठिकाणी पक्षाचं काम करतो, राजकारण करतो, समाजकारण करतो. असा तानाजीदादा सातपुते हा आपण निवडून दिला पाहिजे. 1500 रुपयाचा विषय आता मगाशी सुकुमार कांबळे सरांनी सुद्धा काढला. काही दिवसापूर्वी एक टोळी निघालेली बँकेच्या बाहेर उभा राहायची. आपण बँकेत जाऊन काय 5-10 हजार रुपये काढले, आपण काकेत धरले, बँकेत बाहेर आलो तर दोघं तिघं उभा राहायची, एकटा 100 रुपये नोट खाली टाकायचा आणि आपल्यालाच माझा तुमचे पैसे पडलं का बघावं. आता आपण पैसे आतनं आणले, दाबून ठेवले तरी आपल्याला संशय, आपलेच आहेत ते बघूया जरा उचलूया म्हणून वाकून 100 रुपये उचलायला गेला तर दुसरा मागणं आपली बॅग हिसकावून घेऊन जाणार. आता असंच ह्यांचं चाललंय. महिलांना 1500 रुपयाचं आमिष देऊन त्यांच्या काकेत त्यांनी जी जपून आपली स्वतःची संपत्ती ठेवली आहे, ती संपत्ती म्हणजे आपलं आयुष्य आहे, आपल्या नवऱ्या, आपला कुंकू आहे, आपल्या नवऱ्याचं आयुष्य आहे, आपल्या लहान मुलांचं शिक्षण आहे, आपल्या पोरींची, आपल्या घराची आबरू आहे. त्या 1500 रुपयाच्या नादानं वाकून घ्यायला जायला हाय हे जपून ठेवलं कधी जाईल हे कळणार. या महाराष्ट्राला लाडकी बहीण नकोय, या महाराष्ट्राला सुरक्षित बहीण पाहिजे, या महाराष्ट्राला स्वाभिमान पाहिजे. तुम्ही पैसे फेकणार आणि आम्ही तुमच्या मागे लोटांगण घालत येणार हे आता लोक स्वीकारायला तयार नाहीये. किती वर्ष फसवणूक करणार? निवडणूक आली पैसे फेकायचे, आपण बी मागणं जातो, बाहेर न कोण बी येणार लढणार, आपण त्याला मत देतो. ह्या मिरज तालुक्याची एक ओळख होती, सगळ्यात प्रगतिशील तालुका, महाराष्ट्रात सगळ्यात पुढे असलेला तालुका. ह्या तालुक्यात कोणतरी यायला लागले, चण्या फुटाणे वाटल्यासारखं पैसे वाटायला लागले ना, आपण त्याला मत द्यायला लागलोय. ही आपली प्रतिमा आपण करून ठेवलेली आहे, ती कुठेतरी बदलावी लागणार. एका सामान्य माणसाला निवडून द्या, तो काम केला नाही तर त्याला पाडा, पुन्हा दुसऱ्याला निवडून द्या, पण पैशासाठी आता मतदान करू नका. जो पैसे वाटतोय, कामाच्या फक्त बोंबा करतोय, काम प्रत्यक्ष काही करत नाही. जो निधी येणार असतो तो शासनाकडे येतच असतो. जो कोण आमदार निवडून येणार आहे काम तुम्हाला दिसणारच आहे. फक्त पुढचा काम करताना चांगलं काम करावं, पैसे खाऊ नये, सामान्य गोरगरिबांच्या उपयोगाला मदतीला यावा, लढीला यावा, प्रश्न मांडावा, असा आमदार तुम्ही निवडून दिला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून तानाजी दादा सातपुते सारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी ह्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, मला अजून पुढच्या एक सभेला सोनी भोशाला जायचं असल्यामुळे मी तुमचा खूप वेळ घेत नाही, मात्र तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, या मशाल हे चिन्ह आहे, 2 नंबरला आपलं बटन आहे. हे मशालला मतदान करणं म्हणजेच congress पक्षाला मतदान करणं, हे मशालला मतदान करणं म्हणजेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला मतदान करणं, हे मशालला मतदान करणं म्हणजे महाविकास आघाडीचा पुढच्या भविष्याचा मुख्यमंत्री त्याला मतदान करणं. त्यामुळे ही इलेक्शन फक्त या आमदारकीची नाही आहे, ही इलेक्शन राज्याच्या भवितव्याची आहे, ही इलेक्शन देशाच्या भवितव्याची आहे, ही इलेक्शन तुम्हा आम्हा सगळ्यांच्या पोरा पोरींच्या भवितव्याची आहे. जपून राहूया. कोणतरी पैसे देऊन आपलं पुढचं आयुष्य काढून घ्यायचा प्रयत्न करतोय, त्याला आपण यशस्वी होऊ देऊ नका, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्ही शांतपणे माझं ऐकून घेतलं याबद्दल तुम्ही सगळ्यांचे आभार मानतो. प्रयत्न असा आहे की आणि एका दोन लोक व्यक्ती बोलणार आहेत, कृपया त्यांचं तुम्ही शांतपणे, मी जरी गेलो तरी ऐकून घ्यावं विनंती करतो आणि लवकरच कार्यक्रम आपण जातो घेऊया. आता मी विनंती करतो आमच्या राष्ट्रवादी महिला युवतीच्या स्मिताताईने दोन शब्द बोला.
धन्यवाद दादा.